नमस्कार भावी शिक्षकांनो, आज आपण मराठी भाषा व्याकरणातील वाक्यप्रचार व त्याचे अर्थ समजून घेणार आहोत. तर आपण प्रथम शरीराच्या अवयवावरून प्रसिद्ध असणारे वाक्यप्रचार पाहूयात. तर पहा, इथं डोळे ह्या अवयवावरून एकत्रितपणे वाक्यप्रचार दिलेले आहेत. त्यानंतर आपण कान, नाक, कपाळ या अवयवावरून पण पाहूयात. पहा, आता डोकी डोकीवरून आहेत. त्यानंतर अंग, तोंड, केस, या साईडला गळा, दात, जीभ, कंठ, मान असे वेगवेगळ्या अवयवावरून इथं एकत्रितपणे वाक्यप्रचार दिलेले आहेत, जे वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षासाठी अत्यंत उपयुक्त आहेत. कानावरचे सुद्धा खूप सारे आहेत. पहा, आपल्याला निम्मे माहीतच असतात पण सर्वच माहीत नसतात, त्यासाठी एकदा डोळ्याखालून तुम्ही घाला, जेणेकरून परीक्षेत तुम्हाला याचा गुण मिळून जाईल. पहा, नाकावरचे, त्यानंतर गळ्यावरचे, गळ्यावरचे, मानेवरचे, त्यानंतर कंठ, जीभ, दात, तोंड, खूप सारे आहेत पहा तोंडाचे, पोट, यानंतर खाद्यपदार्थावरून प्रसिद्ध असणारे आपण वाक्यप्रचार पाहूयात. पहा, यानंतर इतर काही वाक्यप्रचार पाहूयात.
कात्रीत पकडणे म्हणजे दोन्हीकडून अडचणीत येणे. पहा, धुळीस मिळणे, नाश पावणे, भंडावून सोडणे, अतिशय त्रास देणे, टोमणा मारणे, टोचून बोलणे.